पदमशाली शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांची तर सचिवपदी दशरथ गोप यांची निवड करण्यात आली आहे.
पद्मशाली शिक्षण संस्थेचे सन 2024-2029 या कालावधीसाठी विश्वस्त मंडळाची निवडणूक प्रक्रिया रविवार दिनांक 21 जुलै रोजी पार पडली होती. सदर निवडणुकीत संस्थेच्या सभासदांनी दशरथ गोप यांच्या उत्कर्ष पॅनलला प्रचंड बहुमतानं निवडून दिलं. 5 वर्षासाठी निवडून आलेल्या नूतन विश्वस्त मंडळाची सभा रविवार दिनांक 2 जुलै रोजी भरली. सभेचे अध्यक्ष म्हणून पांडुरंग दिड्डी यांचं नाव दशरथ गोप यांनी सुचवलं. त्या श्रीधर चिट्ट्याल यांनी अनुमोदन दिलं. सदर सभेतून नूतन पदाधिकाऱ्यांची निवड झाली. संस्थेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिवपदी दशरथ नारायण गोप, सहसचिव मल्लिकार्जुन मल्लेशम सरगम, खजिनदार गोवर्धन रायमल्लू कमटम आणि शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली यांच्या निवडीची घोषणा सभा अध्यक्ष पांडुरंग दिड्डी यांनी केली. उपस्थित सर्व विश्वस्तांनी नूतन पदाधिकाऱ्यांचं शाल आणि पुष्पहार देऊन अभिनंदन करून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी शिक्षण संस्था सचिव दशरथ गोप यांनी पुढील 5 वर्षाच्या काळात शाळांच्या जुन्या इमारती नवीन बांधण्याचा संकल्प व्यक्त केला.
सर्व विश्वस्त मंडळांनी सर्वांनी एकमताने यापुढेही संस्थेचा कारभार नेटीने व चांगल्या प्रकारे पदाधिकारी घेऊन सर्वांना घेऊन करण्याचे मानस व्यक्त केले. त्याबद्दल मी सर्वांचं प्रथमतः अभिनंदन. श्रावण महिन्यात DR English मिडियमचं विस्तारित इमारतीचे भूमिपूजनचं कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर ते इमारत पूर्ण एक वर्षात पूर्ण करण्यात येईल. त्यानंतर तदनंतर जे इमारती जुने झालेत त्याची काही आराखडा तयार करून निधी उपलब्धनुसार आपण त्या इमारती पूर्ण करणार आहोत. निधीची कमतरता कसं भासतं आणि त्या पूर्तता कसं करतात याचा लेखाजोखा करून पुढील वाटचाल करणार आहोत. आणि त्याप्रमाणे मराठी शाळांची गुणवत्ता वाढीसाठी, गुणवत्ता म्हणजे आता आहे त्यापेक्षाही चांगलं गुणवत्ता वाढीसाठी काय करता येईल, तसं विश्वस्त त्यांनी चांगल्या प्रकारे गुणवत्ता येण्यासाठी यापुढे प्रयत्न राहण्याचा मानस व्यक्त.
या सभेस नूतन विश्वस्त नागनाथ गंजी, दिनेश यन्नम, अशोक चिलका, श्रीधर चिट्ट्याल, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, गणेश गुज्जा, हरीश कोंडा, नागनाथ श्रीरामदास, श्रीनिवास जोग, प्रभाकर आरकल, दत्तात्रय यन्नम, नरेश श्रीराम, रामदास नरसय्या इप्पाकायल, संगीता इंदापुरे, श्रीनिवास गड्डम, अंबादास गज्जम तसंच देणगीदार विश्वस्त अरविंद गंगाधरपंत कुचन, अमित श्रीराम, जयंत आकेन, श्रीनिवास नरसय्या इप्पाकायल आदी उपस्थित होते.